मस्त गोल गरगरीत बिना पाकाचे पेढ्यासारखे मऊसूत असे सहा महिने टिकणारे rava ladu कसे करायचे ते आज आपण पाहणार आहोत. rava ladu करायचं म्हटलं की साखरेचा पाक कधी पुढे जातो कधी कच्चा राहतो, त्यामुळे मग लाडू देखील बिघडतात. तर rava ladu करताना आता अजिबात टेन्शन घ्यायचं नाही, अगदी सोप्या पद्धतीने आज तुमच्याशी ही रेसिपी मी शेअर केलेली आहे, वजनी आणि वाटीच्या दोन्ही प्रमाणात दिलेली आहे. तर इथे सगळ्यात पहिले मी अर्धा किलो बारीक रवा घेतलेला आहे. सुरुवातीला आपण सगळं साहित्य मोजून घेऊया, म्हणजे मग रेसिपी करायला आपल्याला सोपी जाईल. तर साखर देखील इथे मी मोजून घेते. इथे साखर आपल्याला तीनशे ग्रॅम लागणार आहे, थोडी जास्त झाली ती मी काढून घेतली. इथे मी जाडच साखर घेतलेली आहे, तुम्हाला पिठी साखर घ्यायची तरी देखील आपल्याला तीनशे ग्रॅमच घ्यायची आहे. साजूक तूप देखील आपण इथे दीडशे ग्रॅम घेतलेलं आहे. आता हे सगळं साहित्य आपण वाटीच्या प्रमाणामध्ये देखील पुढे पाहणारच आहोत. रोजच्या जेवणातली भाजीची जी वाटी असते ना, त्या वाटीने बरोबर चार वाट्या एवढा बारीक रवा, दोन वाट्या एवढी साखर घेतलेली आहे आणि बरोबर एक वाटी एवढं साजूक तूप देखील घेतलेलं आहे. तर तूप आपल्याला इथे घट्ट घ्यायचं आहे हे मात्र लक्षात असू द्या. rava ladu करण्यासाठी शक्यतो नॉनस्टिक कढई वापरा, कारण स्टीलच्या किंवा लोखंडी कढईमध्ये रवा जळण्याचे चान्सेस जास्त असतात, किंवा जर तुमच्याकडे ट्रिपलीची कढई असेल ना तर ती वापरली तरी देखील चालेल. सुरुवातीचे पाच ते सहा मिनिट स्लो फ्लेमवर हा रवा आपल्याला असाच कोरडाच भाजून घ्यायचा आहे. यामुळे हा रवा हलका होतो आणि मग हे लाडू जे आहेत ना ते अगदी मऊसूत होतात. तर चला पाच सहा मिनिट झाले आहेत, रवा मस्त कोरडा झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धी वाटी एवढंच तूप घालायचं आहे, किंवा आपण जेवढं तूप घेतलं आहे ना त्याच्याबरोबर निम्मं तूप आपण यामध्ये घालून घेणार आहोत. तर इथे मी साधारण पंच्याहत्तर ग्रॅम म्हणजेच अर्धी वाटी एवढं तूप घातलेलं आहे. एवढ्याच तुपामध्ये हा रवा आपल्याला सगळा भाजून घ्यायचा आहे. अर्धी वाटी तूप जे आपलं शिल्लक राहिलं आहे ना त्याचं पुढे काय करायचं ते देखील आपण पाहणारच आहोत. रव्याला तूप सगळीकडे व्यवस्थित लागलं पाहिजे, म्हणजे आपला रवा हा सगळीकडून एकसारखा भाजला जाईल. गॅसची फ्लेम आपल्याला वाढवायची नाही आहे, स्लो फ्लेमवरच हा रवा आपल्याला व्यवस्थित एक वीस ते बावीस मिनिटांपर्यंत भाजून घ्यायचा आहे, म्हणजे त्याचा कच्चेपणा देखील दूर होईल आणि लाडू खाताना हा कच्चा लागणार नाही. पुन्हा एकदा लक्षात असू द्या, गॅसची फ्लेम आपल्याला वाढवायची नाही आहे, कारण काय होईल ना, गॅसची फ्लेम वाढवली तर हा रवा पटकन भाजला जाईल, त्याचा रंग लवकर लाल होईल, त्यामुळे लाडू खाताना एक तर पिठूळ लागेल, कच्चा लागेल आणि मग लाडूचा रंग देखील बदलेल. आपल्याला लाडूचा रंग अजिबात बदलायचा नाही आहे, पांढरा शुभ्रच आपल्याला हा लाडू ठेवायचा आहे. आता इथे तुम्ही बघू शकता रवा हा व्यवस्थित भाजला गेलेला आहे, रंग त्याचा बऱ्यापैकी बदललेला आहे पण लाल झालेला नाही आहे. सोनेरी रंगावर आपण हा रवा भाजून घेतलेला आहे. गॅसची फ्लेम बंद करून दहा मिनिटांपर्यंत हा रवा असाच झाकून ठेवायचा. दहा मिनिटांनंतर हा रवा पुन्हा एकदा छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. आता रवा थंड होतोय तोपर्यंत आपण पुढची तयारी करूया. साखर आपण मिक्सरला फिरवून घेऊया, त्यामध्ये घालूया आठ वेलदोडे. एक वाटी रव्याला दोन वेलदोडे हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे, यापेक्षा जास्तही घालू नका आणि कमीही घालू नका. बघा याची छान पिठी साखर झालेली आहे. परातीमध्ये ही पिठी साखर आपण काढून घेऊया.
पिठी साखर होईपर्यंत आपला रवा देखील कोमट झालेला आहे, पूर्ण थंड नाही आहे. ह्याला देखील आपण मिक्सरमध्ये जेवढा होईल ना तेवढा ह्याला मस्त बारीक करून घ्यायचा आहे. एक दोन ते तीन वेळा तुम्हाला हे मिक्सर फिरवायला लागेल, कारण जोपर्यंत हा असा छान बारीक होत नाही तोपर्यंत आपल्याला हा बारीक करून घ्यायचा आहे. जर जाड राहिला तर मात्र हा लाडू खाताना तुम्हाला कचकच लागू शकतो, त्यामुळे जेवढा शक्य होईल ना तेवढा हा रवा आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे. आता हा रवा आपण पिठी साखरेवर असा पसरून घेऊया आणि पुढची तयारी करूया. तर आता हे जे अर्धी वाटी तूप आपलं शिल्लक राहिलं होतं ते आपण एका कडल्यामध्ये काढून घेऊया. यामध्ये आपण ड्रायफ्रूट तळून घेणार आहोत. तर तुमच्या आवडीचे जे पण ड्रायफ्रूट असतील ते तुम्ही या लाडूमध्ये वापरू शकता. माझ्या आवडीचे बदामचे काप यामध्ये घालणार आहेत. ते बदामाचे मी असे तुकडे करून घेतलेले आहेत. तुम्ही इथे पाहिलं असेल तूप मी पूर्ण गरम होऊ दिलेलं नाही आहे, कारण अगदी गरम तुपामध्ये जर तुम्ही हे ड्रायफ्रूट तळले ना तर ते अगदी लगेचच लाल होतात आणि आतपर्यंत खमंग होत नाही. तुपाचं टेम्परेचर जास्त आहे त्यामुळे बदाम लालसर होईपर्यंत तळायचे नाहीत. बाकीची कुकिंग प्रोसेस त्याची गरम तुपामध्येच होत राहते. आता हे तूप मी रूम टेम्परेचरला येऊ दिलं आहे आणि त्यानंतर मगच या रव्यामध्ये घालत आहे. जर गरम गरम तूप या रव्यावर घातलं तर काय होईल, ही जी साखर आहे ना ती सगळी कडक होईल, मग लाडू देखील आपले कडक बनतील. तर ही टीप लक्षात ठेवा, तूप व्यवस्थित थंड झाल्यानंतर रूम टेम्परेचरला आल्यानंतर मगच आपल्याला या मिश्रणामध्ये घालायचं आहे. रवा, पिठी साखर आणि तूप हे सगळं आपण एकजीव करून घेऊया. तुम्हाला सुरुवातीला असं वाटेल की हे तूप या लाडूसाठी जास्त होईल, पण असं अजिबात होत नाही. जसं जसं आपण हे मिश्रण एकत्र करू तसं तसं हे मिश्रण कोरडं होत जातं. गोल गरगरीत लाडू बांधण्यासाठी आज जे तुम्हाला तुपाचं मी प्रमाण दिलं आहे ना ते अगदी परफेक्ट आहे. या पद्धतीने या प्रमाणातच हे लाडू करून पहा, खूप छान होतात. चला आता लाडू बांधायला घेऊया. ह्याचा छान मुटका झालेला आहे, पण आता लाडू बांधण्यासाठी मी दरवेळेस काय करते ना, घरातली एक पळी असते जी सगळ्यात छोटी आहे. ही पळी एक टेबलस्पून या मापाची आहे. लाडूचा एवढा साईज हा सफिशियंट होतो आणि असा प्रत्येक लाडू मोजून वळला ना की मग तो एकसारखा देखील होतो आणि मग सगळे लाडू दिसायला छान देखील दिसतात. पहा झालाय की नाही मस्त गोल गरगरीत. तर अशाच पद्धतीने आता मी हे सगळे लाडू बांधून घेते. तोपर्यंत तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल, पहिल्यांदाच हा व्हिडिओ पाहत असाल आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. म्हणजे अशा साध्या सोप्या अचूक प्रमाणातल्या रेसिपीज मी तुमच्यासोबत शेअर करत असते, त्या तुम्हाला पाहायला मिळतील. शिवाय तुमच्या मित्रपरिवारामध्ये आणि नातेवाईकांमध्ये देखील तुम्हाला या रेसिपी शेअर करता येतील. तर पहा या प्रमाणात बरोबर आपले आठशे पंच्याण्णव ग्रॅम एवढे हे लाडू झालेले आहेत. मस्त अगदी पेढ्यासारखे मऊसूत होतात. एका लाडूचं वजन जर पाहाल तर साधारण चाळीस ग्रॅमच्या आसपास आहे. तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी मला कमेंट करून नक्की कळवा. आणि याआधी जर तुम्ही कधी असे लाडू केले नसतील तर या दिवाळीत नक्की ट्राय करा. तुम्हाला हे लाडू नक्की आवडतील याची खात्री मी तुम्हाला देते. आणि पहा किती सुंदर पांढरा शुभ्र तरी देखील खमंग चवीचा पेढ्यासारखा मऊसूत असा आपला हा रव्याचा लाडू तयार झालेला आहे. चला तर मग पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत घरचं खा आणि स्वस्त रहा. बाय.